नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. आज काय माहिती देणार नाही तुम्हाला, फक्त आज मी काहीतरी दाखवायला आलो आहे. दाखवायचं काय आहे तर बिना रासायनिक लागवडीची शेती आपण करू शकतो का, हा आज एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्याच्या उत्तराकडे मी तुम्हाला आज घेऊन जाणार आहे. आणि खरंच बिना रसायनाची शेती होऊ शकते का, किंवा तसं करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर चला मग व्हिडिओला चालू करूया. आज आपण चालता बोलता जो कार्यक्रम पहिला असायचा बघा, चालता बोलता, त्याप्रमाणेच आज आपण व्हिडिओ करणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा मी तुम्हाला ऊस दाखवतो आणि मला सांगा तो ऊस कसा आहे आणि नंतर मग आपण चर्चेला सुरुवात करू. तर हे तुम्हाला मी दाखवलेलं हे आपले पाणी पाजण्या सिस्टीम आहे. हे तर एकटी आहे आणि ते जे केळी दिसते ते केळीजवळ एकटी आहे, दोन्ही बाजून दोन टे आहेत आणि अर्धे अर्धे सबलाईन आपण टाकलेले. तर आता इथं आपण लेझर ड्रिप केलेला आहे. तर लेझर ड्रिप बद्दल तुम्हाला एक व्हिडिओ टाकलेला मी, तो नक्की बघा. तर आता हे बघताय तुम्ही, उन्हाळा प्रचंड आहे आणि उन्हाळ्यात आपल्याला पाट पाणी देणं गरजेचं आहे. मग आता काय आहे, हे आपण तोट्या काढलेल्या होत्या, म्हणजे लेझर ड्रिप करायच्या आधी आपण ह्यानंच पाणी पाजत होतो. मग आता काय काय पाणी आपल्याला अपुरं आहे, त्यामुळे आपण काय केलं आहे, पाच सहा पाच सहा तोट्या एकदम काढल्यात. आणि हे बघा, हे बघा, हे पाणी एकदम फास्टरित्या जात आहे. आता इकडचं पाणी पाजून मित्रांनो झालेलं आहे, तर इकडं तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, एकदम छान पद्धतीने पाणी पिलेलं आहे. आता जे आपण नियोजन केलेलं की एकाड एक सरीत पाला, ते तुम्हाला दाखवतो. आता हे पाला बघा, पाला जवळजवळ कुजत आलेला आहे. हे बघा, पूर्ण कुजलेला आहे. आता याच्या खाली जर मी तुम्हाला दाखवले तर हे बघा, आता पाणी दिलेलं नाही याला, एकाड एक सरीच आपण पाजले. आता ही जी मोकळी सरी आहे तीच आपण पाजून घेतलेली आहे, पण या सरीत अजूनही वल तुम्हाला दिसते. आणि हे पाला बघा, पाला पूर्ण कुजलेला आहे. अजून एक अवकाळी एक दोन पाऊस जर पडला तर या पाल्याचा बुकना उठतोय बघा. तर आता आपण तुम्हाला माहिती आहे, हे आपण आंतरपीक घेतलेलं आहे. हे बघा, हे आंतरपिकासाठीच आपण पाट पाणी देत आहोत. तर हा आपला डिसेंबर 21 22 22 ते 28च्या डिसेंबरच्या दरम्यान हा ऊस तुटलेला आहे. आणि 28 तारखेनंतर जवळजवळ जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात आपण मल्चिंग मारून ह्याची मेहनत केली होती. मेहनत म्हणजे काहीच नाही, मल्चर मारलेला आणि तुम्हाला व्हिडिओ माहीत आहे, एकाड एक सरीत पाला घेतलेला आणि आता हा घेवडा आपण लावलेला होता. तर घेवडा आता फुलावस्थेत आहे, एक 15 दिवसात आपल्याला. पण त्याच्यापूर्वी तुम्हाला वातावरण दाखवतो. मी तुम्हाला मागच्या 3 दिवसात सांगितलेलं की पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर हे बघा, आज आबाळा रात्री जरा थोडंफार रिमझिम पाऊस पडला, काही ठिकाणी मोठा पाऊस पडलेला आहे. तर त्या पद्धतीने नियोजन करा. तर मित्रांनो हे बघा, हा जवळजवळ आपला आता जानेवारी झाला, मार्च झाला, फेब्रुवारी झाला आणि मार्च चालू आहे, एप्रिल आता चालू होईल. अजून 3 महिने पूर्ण व्हायचे आहेत आणि 3 महिन्याचा हा ऊस तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. पण मित्रांनो माझ्या परस्पर तुम्ही चौकशी करू शकता. लागवडीचा अजून एकही टिपरोक आपण या रानात शेतात टाकलेला नाही किंवा या ऊसाला वापरलेला नाही. फक्त 3 फवारण्या झालेल्या आहेत, 2 घेवड्याच्या पिकाला झालेल्या आहेत, कारण घेवड्याला फवारणी दिल्याशिवाय पर्याय नाही, वातावरण बदलतं, कीटकनाशक वगैरे मारावं लागतात. आणि एक ऊसाला झाल्या, ते आपले घरगुती झाल्या, वर्मी वॉश असेल किंवा निमार्क असेल त्याची फवारणी झालेली आहे. पाल्याचं जे NPK असतं, मी जे सांगत होतो तुम्हाला की पाला हळूहळू कुजत जाईल तसं ते पिकाला NPK आपलं लागत जातं आणि त्याचा फायदा हा आज आपल्याला दिसतो. तुम्हाला मी ऊस दाखवतो आणि नंतर त्यावर आपण बोलूया. तर आता हा ऊस बघा, हे बघा, आणि तुम्ही जर बघितलं तर ऊसाला चकाकी कसे आहे ते मला सांगा. हा 3 महिन्याचा ऊस आहे मित्रांनो, माहीत आहे तुम्हाला पटणार नाही पण हेच खरं आहे. आता बुडक्यात जर गेलो आपण तर ऊसाची संख्या आपल्याला बघा जेमतेम संख्या आहे आणि एवढी संख्या आपल्याला मेंटेन ठेवायची आहे, कारण कोंबाची जर जाडी बघितली तुम्ही, हे बघा, ही कोंबाची जाडी बघितली तर कुठेही तुम्हाला बारीक कोंब दिसणार नाही, एकदम छान प्रकारे कोंब आलेले आहे. आणि पानाची लांबी रुंदी जर बघितली, हे बघा, पान लांब आहे आणि रुंद आहे. हे बघा, जवळजवळ 2 बोटं बसतात, तुम्हाला दाखवतोच मी. हे बघा, पानावर 2 बोटं बसतात एवढ्या रुंदीचं पान आहे आणि लांबी जवळजवळ 1.5 मीटरच्या आसपास ह्याची लांबी आहे. आणि हा घेवडा बघितला तर घेवडा सुद्धा चांगला आलेला आहे. घेवडा ऊसात करण्याचं कारण काय आहे तर ऊसामुळं सावली आणि ऊन याचं प्रमाण मेंटेन होतं आणि उन्हाचा झटका घेवड्याला बसत नाही, त्यामुळे ऊसात केलेला आपण. तर आता यातली दुसरी माहिती तुम्हाला चांगली सांगतो. तर जी भांगलण आहे, आता तुम्ही म्हणाल की भांगलणीचा खर्च, आता भांगलण मित्रांनो <laughs> आता काल पूर्ण झालेली आहे आमची, आणि मी आणि माझी आई आम्ही दोघं भांगलण करत असतो. जवळजवळ 50 गुंठ शेत आम्ही 2 दिवसात भांगलून काढलेलं आहे. सकाळी 3-4 तास आणि संध्याकाळी 3-4 तास. उन्हात जास्त काम करण्याची गरज नाही, कारण ऊन भयान वाढलेलं आहे, न सोसणारं ऊन आहे आपल्याला. त्यामुळं उन्हात जास्त करून काम करू नका. सकाळी लवकर जावा, 7च्या आधी 10पर्यंत काम करा, नंतर 4 वाजता जावा, 7पर्यंत उजेड असतो, 7पर्यंत काम करा. तर अशा पद्धतीने आम्ही 2 दिवस भांगलून हे 2 वेळा आत्तापर्यंत भांगलण झालेले आहे. आता तण याचा जास्त करून शक्यता नाही. तोपर्यंत आपण एक लागवडीचा डोस देणार आहोत आणि नंतर ती भर लावून मुजवून देणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्या ऊसाचं नियोजन केलं आहे. आता 3 महिन्यात हा जो ऊस आहे हा कसा वाटला तुम्हाला मला कळवा. आणि खरंच विना लागवडीचा आपण ऊस घेऊ शकतो का ह्या विषयाकडे आता आपण येऊया. तर मित्रांनो, तुम्हाला पहिल्यापासून 4 चपात्या खायला सवय असते आणि एकदम तुम्हाला म्हणलं की बाबा आजपासून एकच चपाती खा, तर तुमच्या शरीरावर लगेच परिणाम होईल. तर त्यासाठी काय करावं लागणार आहे, तुम्हाला सुरुवातीला 3 चपात्यावर यायला लागणार आहे, परत 2 चपात्यावर लागणार आहे, परत 1 चपातीवर यायला लागणार आहे. तर अशा पद्धतीने हळूहळू शरीराला सवय लावायला लागते. तसंच ते ऊसाचं पण आहे, पिकाचं कोणत्याही तसंच आहे. आपण काय केलं आहे की रसायनाचा भडीमार वापराची पिकांना सवय लागल्या, त्यामुळे काय होतंय की पीक रसायनाशिवाय येत नाही. तर त्यासाठी काय करायचं की आधी 10% सेंद्रिय वापरा, नंतर 20% वापरा, नंतर 30% वापरा, त्याचं प्रमाण परत 50% करा, 60%पर्यंत न्या. असं म्हणत नाही मी की पूर्णपणे रासायनिक वापरूच नका. आत्ताचं वातावरण आणि हे बघता रसायनाशिवाय तुमचं पीक येऊ शकत नाही, हे खरं आहे मित्रांनो. पण त्यात आपण काय करू शकतो की किमान 50-50% तरी प्रमाण ठेवू शकतो की 50% रासायनिक आणि 50% सेंद्रिय. याचा जर तुम्ही व्यवस्थित ताळमेळ लावला तर तुमचं पीक हे 100% चांगले आल्याशिवाय किंवा उत्पन्नसुद्धा वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि याचा दुसरा फायदा काय आहे की आपली जमीन चांगली राहते. जमीन चांगली राहिली तर पुढच्या पिढीला आपण अन्न पिकवून देऊ शकतो. तर जमीन चांगली ठेवायची असेल तर असा समतोल ठेवा. मी सुद्धा आता बघा तुम्ही 3 महिन्याचा ऊस आहे, रासायनिक किती जरी तुम्ही टाकलं तरी तेवढाच पीक येणार होता आणि बिना रासायनाचा सुद्धा मी तेवढाच ऊस आणलेला आहे. आणि मला नाही वाटत की या ऊसात काही खराब आहे. 3 महिन्याच्या मानाने ऊस हा माझ्या मते चांगलाच आहे. आपलं ध्येय आहे की 50 गुंठ्यात 80 टन ऊस काढायचा आणि त्याप्रमाणेच आपण नियोजन करणार आहे आणि नियोजन चालू आहे. आता एक घेवडा निघाला, 15-20 दिवसात आपण भर लावणार आहोत आणि काय भर लावायचे ते पण मी तुम्हाला सांगणार आहोत. तर अशा पद्धतीने नियोजन करा, तुमचं पीक हे चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि किमान पहिले 3-4 महिने रसायन वापरायची गरज नाही, हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करत होतो. आणि सुरुवातीला खोडव्याचं सांगतोय मी, आडसालीला वापरावं लागतं, पण खोडव्यामध्ये पहिले 3 महिने तुम्ही रसायन न वापरता चांगला ऊस आणू शकताय. लोक बघा तुम्ही बगला मारतात, लागवड पेरतात, परत वरणं टाकतात, परत पाला कुजा टाकतात. पाला कुजला ना माझा बिना लागवडीचा, बिना डिकम्पोजरचा कुजलाय पाला. कारण का तर आपली पाणी पाजण्याची सिस्टीम जी आहे ती स्प्रिंकलर प्रणाली आहे. त्याच्यामध्ये काय होतंय की पाला भिजत जातो आणि तो हळूहळू कुजत जातो. डिकम्पोजर किंवा लागवड टाकण्याची त्याच्यावर वापरण्याची गरज नाही. आणि खोडव्याचं काय होतंय, तुम्ही लागवडी टाकता, ऊन भरपूर असतं, 50% लागवड वेस्ट जाते, त्यामुळे आता टाकू नका. जर टाकायचे असेल तर लागवड मोजली पाहिजे, लागवड मोजणार असेल तरच टाका, नाही तर टाकू नका. तर अशा पद्धतीने नियोजन करा आणि याच्यामधून 50 गुंठ्यात 80 टन ऊस निघेल का किंवा तेवढा ऊस कमी खर्चात. आता आपला खर्च जवळजवळ 50% इथंच वाचलेला आहे, 2 भांगलणी वाचल्या. आता इथून पुढं काय दोन वेळा भर लावणार आहोत, ते पण आता एका एक सरीत भर लावणार आहोत आपण. जी मोकळी सर आहे तीच फोडायची आपल्याला आणि त्याच्यात लागवड टाकायची. तर तोही खर्च निम्मा वाचणार आहे. पाल्याचा एकदा दोनदा खर्च होईल आणि लागवडीचा एवढाच खर्च जवळजवळ मला वाटते 30,000च्या आसपास सगळा खर्च होईल. आणि त्याच्यातून जर 80 टन उत्पन्न निघत असेल तर मित्रांनो तुम्ही सांगा आपला प्रॉफिटचा रेशो किती वाढतो किंवा गुणोत्तर आपलं 100% वाढेल. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा प्रयोग करा आणि हा प्रयोग किंवा माझ्या या मताशी तुम्ही सहमत आहेत का हे पण मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर आज आपण इथंच थांबूया, धन्यवाद.